हे बघा, आता आम्ही मक्याच्या पिठाचा झुणकाच करणार आहे आता. काय लय उशीर झालाय जेवणाला, बाजारला गेल्यामुळं काय कळना न वळना. एक भाकरी केली आहे माझ्यावरती, नवऱ्याला घालणार सकाळच्या दोन चपात्या आहेत त्या, त्याच्याने गरम चपातीचा ॲलर्जी खाऊ देत. तेव्हा एकच भाकरी केली आहे तव्यात. आता त्यातच की नाही हे पीठ घेतलंय बा मक्याचं, मक्याच्या पिठाचं करतो आता झुणकाच. काय करू, गरम हे भाजी आहे सगळं आहे, खरं करायला वेळ. हे मिरच्या दोन लाल घेतल्यात, दोन हिरव्या घेतल्यात. जरा मीठ टाकतो, कोथिंबीर घेतली आहे जराशी, सगळंच त्यात टाकले बघा. आता मिरच्या बारीक व्हायला का नाही खलबत्त्यात आता मी टाकणार आहे मीठ. मोठं मीठ आहे का संपले की बाई, हाय हाय. जरा जिरं टाकणार, हळद. बघा हे काय, आज चूल पेटवली नाही, रोज पेटवते चूल. जरासंच आहे मीठ वाटतं, मोठं मीठ पिशवी फोडलेलं नाही ना, मग उद्या वत्तीन. जरा त्यात टाकतो जिरं आणि चेचतो आता कचा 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 कचा, आणि झुणकाच करतो आता खायचा. लाल मिरच्या दोन, हिरव्या मिरच्या दोन, बस. ठसका लागतोय, मिरची तिखट आहे वाटतं बाई. मी कांदा चिरला नाही बघा, चिरून घ्यायला पाहिजे होता आधीच. काय काय करायचं, हे इळतीवर का नाही चिरतो बघा कांदा. एका हातानंच काय आता करायचं, हे दोघंच आम्ही आहे. कांदा चिरून टाकतो, तेल कडू देतो वर, मस्तपैकी झुणका करतो बघा आता.
येळतीवर चिरलाय बघा कांदा, टाकतो आता तेल कढईत. मक्याच्या पिठाचं पीठ झुणका म्हणायचं, पिठलं झुणका, आम्ही आपलं झुणकाच म्हणतोय. काय करायचं, जरा पाणी घेतलं नाही, हंड्यातलं पाणी तर घेतो. भाजी निवडून ठेवली मेथीची, आता करतो सगळं. आता का एकच भाजी आणि झुणका केलेला बघा, जरा असा पातळ करणार बघा आता. हां करतोय मी जेवण चुलीवर जाऊ, खरं काय उशीर झाल्यामुळं काही एकच काम आहे विरा. त्या कोंबड्या डाळायच्या, शिर्डीचं आवरायचं, लोटझाड करायची, पुन्हा ढाळा बांधायचा, सारखं चालूच असते बघा. कांदा भाजला जरासं, तर कांद्यातच का नाही आता जरा भाजला आणि जरा तेल घालतो. मिरची चेचून घेतली आणि जरा तेल. हे मिरचीचं आणि चेचले की नाही बघा, हे टाकते बघा तेलात.
आपण जिरं घातलंय चेचताना, हळद घातली. आणि आता का नाही मक्याचं पीठ घेतलंय मी डब्यातलं. मक्याच्या भाकरी असते त्या हो, त्या मक्याच्या पिठाचंच आता झुणका खाऊ देत तिकडे, काय करायचं काय, आम्ही दोघंच खाणार की, खाऊ देत तिकडे काय. काय गुटळ्या होत नाही त्या, काय नाही त्या. उसळा आला का नाही गुटळ्या पाक सरळ्या होत्या तेव्हा.